नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. अर्थातच या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांचा अस्मितेचा आणि सगळ्यांच्या मनातला एकमेव प्रश्न तो म्हणजे TET 3चा निकाल कधी लागणार. तसा तो माझ्यासाठी सुद्धा तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण या निकालावरून आपली समोरची जी काही दिशा आहे ते ठरणार आहे. या संदर्भामध्ये अनेकांची मॅसेज आहेत, अनेकांची कॉल्स आहेत, सर टेटचा निकाल कधी लागतोय, नेमकं निकालाला विलंब होतोय तर विलंब का होतोय, नेमकं त्याची कारणं काय आहेत, या संदर्भामध्ये सविस्तर अशी आपण अधिकारी वर्गांशी चर्चा केल्याच्या नंतर नेमकं निकाल का उशीर होतोय आणि यातल्या ज्या काही त्रुट्या आहेत किंवा ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर झाल्यात का, आणि त्या त्रुट्या दूर झाल्या तर नेमकं निकाल कधी लागतोय, कशा पद्धतीनं पुढची कार्यवाही असणार आहे, दिशा असणार आहे निकालाची, तो कधी लागणार आहे, या अनुषंगाने आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया, कारण या विषयावर सविस्तर अशी आपण सखोल चर्चा केली आहे. तत्पूर्वी आपल्या सगळ्याला एक विनंती आहे की अधिकारी वर्गांकडून वारंवार सूचना येत आहेत की दिवसातून मिनिटाला एक दोन कॉल अधिकारी वर्गांना येत आहेत. संध्याकाळी 2-2 वाजतासुद्धा आपले अभियोग्यताधारक कॉल करत आहेत, सकाळी 6 वाजल्यापासून कॉल करत आहेत की सर निकाल कधी लागतो, निकाल कधी लागतोय. अक्षरशः अधिकारी वर्गांच्या नाकीनऊ झालेला आहे कॉल्स घेऊन. त्यामुळे मित्रांनो तुम्हा सगळ्यांना एक विनंती करायची आहे, आणि अनेकांचे कॉल अधिकारी वर्गासोबत केल्याच्या नंतर तिथंच थांबत नाहीत मुलं, तर ते कॉल रेकॉर्डिंग व्हायरलसुद्धा करतात. आणि हा कॉल करत असताना अधिकाऱ्यांना त्यांची विनापरवानगी कॉल केल्याच्या नंतर रेकॉर्डिंग करत असतात आणि ती जशाच तशी अनेक ग्रुपला व्हायरल केली जाते. त्यामुळे तुम्हा सगळ्यांना एक विनंती आहे की आपण खूप आता ठीक आहे, निकालाला विलंब होतोय, भावना समजू शकतोय आपण. यावर मी वारंवार सांगितलं की बऱ्याच परीक्षेला घाईगडबड करू नका, बऱ्याच काही गोष्टी आहेत त्या क्लिअर झाल्याशिवाय परीक्षा वेळेवर घेतली जाऊ नये. या संदर्भातले अनेक मी पत्रकार परिषद घेऊन निवेदन देऊन तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, पाठीमागे जास्त जात नाही. तिथंच तुम्ही ज्यांनी ज्यांनी आत्ता घाई करतात ना त्यांनी तिथेच चुकले. तिथे जर माझं ऐकलं असतं तर मी तुम्हाला अक्षरशः निकाल कधी लागणार याची सुद्धा तारीख परीक्षेच्या टाईमलाच घेऊन दिली असती, कारण या सगळ्या गोष्टीचा अनुभव आला होता मला. कारण परीक्षा गडबडीमध्ये घेतली, निकाल त्याचा वेळेवर नाही, कारण परीक्षा घेतल्यावर त्याची आन्सर की नाही, रिस्पॉन्सिव्ह ज्याला म्हणूया आपण, किंवा प्रश्नपत्रिका नाही, कार्बन कॉपी नाही, कसलंच काही टेंटिव्ह नव्हतं. या सगळ्या गोष्टीचं आपण परीक्षा पोस्टपोन जर केली असती तर नक्कीच त्या ठिकाणी आपण याची जो काही नियोजन आहे, आराखडा आहे तो आपण घेतला असता. पण ठीक आहे, जाऊ द्या.
म्हणून आज तुम्हाला त्या गोष्टीची गडबड जाणवती या. तसे काही त्याला कारणही आहेत, अधिकारी वर्ग काय मुद्दाम करत नाहीत, तसे काही त्यांना मार्गदर्शक सूचना आहेत, गाईडलाईन्स आहेत. कदाचित विषयांतर होईल थोडाफार, पण या व्हिडिओमध्ये सखोल अशी तुमच्या मनातली सगळी प्रश्न दूर करायची आहेत. बरेच रागाच्या भरामध्ये किंवा भावनिकतेच्या आहारी जाऊन मुलांनी अनेक ग्रुपवर आक्षेपार्ह मेसेज करताना बघतोय मी, रेकॉर्डिंग व्हायरल करताना बघतोय मी, बऱ्याच ठिकाणी जाणीवपूर्वक त्यांना अधिकाऱ्यांना त्रास देणारे संदेश मी वाचतोय. तर तुम्हाला सगळ्यांना एकच सांगायचं आहे की कुठलेही ठोस पुरावे नसताना आपण परीक्षेमध्ये फ्रॉड होते किंवा परीक्षेमध्ये मार्क्स वाढून दिले जात आहेत, एका मार्क्सला अशी अशी रक्कम आहे, अशी कॉल आहेत आमच्याकडे येत आहेत, यावर कुठलाही आपल्याकडे ठोस पुरावा नसताना आपण ग्रुपवर चर्चा करतोय. या सगळ्या गोष्टीला अनुसरून एकच विनंती करायची की मला एक आठवण करून द्यायची तुम्हाला, सेकंड टेटमध्ये सुद्धा निकाल लागण्याच्या अगोदर अशा पद्धतीची ग्रुपवर चर्चा व्हायची. अशी चर्चा व्हायची की अधिकारी वर्गांनी अशा पद्धतीचे मार्क्स वाढून दिले जातो म्हणून, आणि याला जबाबदार काही यूट्यूबरसुद्धा आहेत, बरेच लोकंसुद्धा आहेत. मी म्हणत नाही की केवळ मुलं जबाबदार आहेत, कारण मार्क्स वाढून देणारी टोळी आलेली आहे. मी पण म्हणतोय तुम्हाला, कारण माझ्याकडे मी वारंवार सांगतो तुम्हाला की जोपर्यंत माझ्याकडे पुरावा येत नाही तोपर्यंत मी त्याच्यावर ॲक्शन घेत नाही का. आणि माझ्याकडे पुरावे आहे असं म्हणणारे 2-3 होते, पण ते मला पुरावे शेवटी नाहीत म्हणले, अगोदर आहेत म्हणले आणि नाहीत म्हणले, मग देतो सर पुरावे म्हणले, दिलेच नाहीत. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला का सांगायच्या आहेत? आपण अक्षरशः एजबारपर्यंत पोहोचलो आहे. गेल्या परीक्षेच्या निकालापूर्वी सेकंड टेटच्या दरम्यान निकाल लागण्याच्या अगोदर अशीच ग्रुपवर आक्षेपार्ह चर्चा व्हायची, अधिकाऱ्यांना बदनाम केले जायचं, अधिकारी पैसे घेत आहेत आणि मार्क्स वाढून देत आहेत, अशा पद्धतीची चर्चा झाली, ग्रुप्सवर बोलल्या गेले. तेव्हा परीक्षा परिषदेनं अशा पद्धतीनं 83 उमेदवारावर कार्यवाही केली होती, पोलीस केस केली होती. नेमकं खरंच कोण दोषी आहे त्याच्यामध्ये, त्यांची मुद्दाम बदनामी केली जाते या कारणानं परीक्षा परिषदेकडून कार्यवाही केली होती. त्याच्यामध्ये मी मध्यस्थी करून बऱ्याच या गोष्टी दूर केल्या होत्या. कार्यवाहीपासून त्यांना NC केल्यामुळे त्यांच्यापासून मी त्यांना वाचवलंसुद्धा होतं, त्यांना त्या ठिकाणी बोलवलं गेलेलं होतं. म्हणजे कार्यवाही करून तसं पोलीस स्टेशनकडून पत्र गेलं होतं की तुम्ही अशी अशी मतं मांडताय या याचे ग्रुपवर, तर तुमच्याकडे ठोस पुरावे आहेत का, अशा पद्धतीचं पोलीस स्टेशनकडून, बंडगार्डन पोलीस स्टेशनकडून त्या लोकांना बोलवलं होतं. आणि त्यांना जर पुरावे असतील तर सादर करा, नाही तर मग विनाकारण अशी नाहक बदनामी करू नका असं त्यांना समजसुद्धा दिलेली होती. मी स्वतः प्रत्यक्ष त्या ठिकाणी हजर होतो, परीक्षा परिषदेंना पण विनंती केली होती मी, मग तेव्हा कुठं ती कार्यवाही थांबलेली.
तर सांगायचा मुद्दा हाच आहे मित्रांनो की आज जर तुमच्याकडे पुरावे असतील तरच चर्चा करा, विनाकारण अधिकारी वर्गांची बदनामी करू नका किंवा विनाकारण त्यांची कॉल रेकॉर्डिंग करून व्हायरल करू नका किंवा आक्षेपार्ह मॅसेज जे आहे ते करू नका. याचा अर्थ असा नाही की मी त्यांच्या विरोधामध्ये बोला किंवा ते चुकत आहेत मग त्याच्या विरोधात बोलू की नको असं म्हणत नाही आहे मी, बोलू नका. प्रत्यक्ष तिथे जाऊन काय हंगामा करायचं ते तुम्ही करू शकता लोकशाहीच्या मार्गाने. मी सुद्धा हल्लाबोल करत असतो लोकशाहीच्या मार्गाने, पण विनाकारण कुठल्याही गोष्टीला आधार नसताना, पुरावा नसताना उगाच काहीतरी नाहक बदनामी करणे हे चुकीचं आहे, याचं मी समर्थन करत नाही. तर आता मूळ मुद्द्यावर येतो. या परीक्षेचा निकाल कधी लागणार आहे या संदर्भामध्ये यथोचित अशी माहिती घेतलेली आहे. अधिकारी वर्गांना चर्चा केली तर त्यांचं म्हणणं असं आहे की आपण D.Ed B.Ed यांची माहिती मागवलेली आहे. साधारणतः ते 15,000पेक्षा अधिक उमेदवार आहेत. त्याच्यामध्ये आत्तापर्यंत 9,000 उमेदवारांनी ती मागणी जी आहे ती पूर्तता केलेली आहे. त्याच्यामध्ये D.Edचे जवळजवळ 1,500 ते 2,000च्या आसपास उमेदवार आहेत, त्यांचा निकाल लागला नाही, त्यांचं राहिलेलं आहे. आणि 15,000पैकी 9,000 B.Edच्या उमेदवारांनी ती पूर्तता केलेली आहे, 9,000. तर आता उरतात 6,000. तर या उमेदवारांसाठी साधारणतः एक 2-4 दिवस लागतील आणि D.Edचा निकाल जो आहे तो लागला तर ठीक, नाही लागला तर तो बाजूला ठेवूया, कारण ते उमेदवार जास्त नाही, तर राखीव ठेवूया. आणि हे 2-4 दिवसामध्ये जर ती पूर्तता झाली तर निश्चितपणे 100% परीक्षा परिषदेकडून निकाल लावण्याची कार्यवाही केली जाऊ शकते पुढच्या आठवड्यात, निश्चितपणे. शक्यता म्हणजे दाट अशा पद्धतीची त्यांनी शक्यता वर्तवलेली आहे. आणि असं जर झालं, उरलेले जे काही B.Edचे उमेदवार आहेत ते उमेदवार जर ती पूर्तता केली तर 100% मी तुम्हाला सांगतो पुढच्या आठवड्यामध्ये निकाल लागू शकतो. अथवा जर नाही केली तर मग मात्र निकालाला पुन्हा एकदा आठवडा जाऊ शकतो. तर माझ्या माहितीनुसार जवळपास 99% पुढच्या आठवड्यामध्ये निकाल लावण्याची दाट संकेत आहेत. त्यामुळं तुम्हा सगळ्याला एक विनंती करतोय की ठीक आहे, परीक्षा होऊन 55च्या आसपास दिवस लोटली जात आहेत, तर त्या अनुषंगाने जो काही विलंब होतो आहे तो योग्य नाही आहे आणि मनामध्ये शंका निर्माण होणं साहजिक आहे, ते झालेच पाहिजेत. मी पण समर्थन करत नाही, माझ्या पण मनामध्ये तशी शंका निर्माण होत आहेत. याचा अर्थ असा नाही की शंका निर्माण होत आहेत म्हणून नुसतं बिनबुडाचे आरोप करायचे किंवा दोष आरोप त्यांच्यावर अधिकाऱ्यांवर काहीतरी करायचे, हेही चुकीचं आहे. म्हणून मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतोय, एक तारीख ठरवत आहे मी स्वतः या सगळ्या गोष्टीमध्ये अजून काहीतरी मार्ग काढता येईल का आणि निकाल जो आहे तो लवकरात लवकर लावण्यासाठी काही हालचाली करता येत आहेत का किंवा करता येतील का, या अनुषंगानं मी लवकरच परीक्षा परिषद आयुक्त, नंतर मग परीक्षा परिषद अध्यक्ष, जे काही संचालक आहेत या सगळ्यांची भेट घेणार आहे परीक्षा परिषदेला जाऊन, एक साधारणतः मंगळवारी किंवा सोमवारी. तर तुम्हा सगळ्यांना जर त्या ठिकाणी यायचं असेल तर जास्त संख्येनं उपस्थित राहा, आपण त्यांना ज्या विचारू, पण चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपण काही करू नये असं मला वाटते. चुकीच्या पद्धतीनं सोशल मीडियावर बोललं जाऊ नये असं मला वाटते, कारण तुम्हाला सगळ्याला माहिती आहे प्रसारमाध्यम जे आहे ते फार आता प्रतिबंध त्यावर आलेले आहेत, जनसुरक्षा विधेयक असो किंवा, कारण या सगळ्या गोष्टी मला काही होत नाही, माझ्यावर कार्यवाही होऊ दे किंवा केसेस करू दे, मला अडचण नाही. तर मला एवढंच सांगायचं आहे की तुमचे हे उमेदीचे वर्ष आहे, तर एखादी काहीतरी तुम्ही भावनेच्या भरात बोलाल आणि तुमच्यावर तशी कार्यवाहीची वेळ येऊ नये, या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तुमची काळजी आहे मला, मला काही होत नाही. त्यामुळे तुम्हाला सगळ्याला विनंती करतो की निकाल जो आहे तो लावण्यासाठी आपण जाब त्यांना विचारू जाऊन परीक्षा परिषदेला. मात्र ग्रुपवर या सगळ्या गोष्टी होताना बघतोय मी, त्या टाळा. तुम्हाला सगळ्याला विनंती आहे, पुन्हा एकदा विनंती करतोय, जास्तीत जास्त संख्येनं मी तुम्हाला वेळ सांगतो किंवा तारीख सांगतो, पत्ता देतो, त्या ठिकाणी या, आपण त्यांना जाब विचारू. पण ग्रुपवर चर्चा करू नका, ग्रुपवर आक्षेपार्ह चर्चा करू नका, अधिकाऱ्यांचे नंबर व्हायरल करू नका. आता ते तुमचे संवैधानिक अधिकार आहेत. मला एक विनंती करायची आहे, जास्त काही करायचं नाही आहे, तुम्हाला जे करायचं तुम्ही करू शकता, पण एक माझी विनंती आहे तुम्हाला, या चुकीच्या गोष्टी करू नयेत, कारण याचा अनुभव जो आहे तो गेल्या वेळेस सेकंड टेटला मला आलेला आहे, बऱ्याच उमेदवारांना आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्याला विनंती आहे की आपल्याला निकालाशी संबंध आहे, इतर गोष्टीशी नाही. हां, इतर जर गोष्टीचे पुरावे असेल तर मला तुम्ही सादर करा, मार्क्स वाढून देणार आहे, 100% मी तक्रार करतो त्यांच्यावर. पण तुमच्याकडे ते पुरावे पण नाहीत, बिनबुडाचे आपण आरोप करतो, कोणतरी बोललेलं असते, कुठंतरी काहीतरी असते, कोणतरी व्हिडिओ केलेला असते, उगाच त्याचा ऐकतून कॉपी पेस्ट करतोय, त्याच्या मुळापर्यंत आपण जात नाही. तर या सगळ्या गोष्टी उगाच अंधभक्तासारखी करू नका. तुमच्याकडे पुरावे असतील तर नक्की त्यावर कायदेशीर कार्यवाही करूया, मला द्या किंवा तुम्ही करा, किंवा मग जो कोणी व्हिडिओ बनवतोय तर त्यांना सांगा की त्यांच्यावर कार्यवाही करा म्हणून. पण विनाकारण असं दिशाभूल करून घेऊ नका, त्याच्यामध्ये कळत न कळत आपलं नुकसान होते, ते आपल्याला आज कळत नाही, उद्या कळते ती परिस्थिती आल्यावर. आणि हे जे बोलणारे असतात ना ते तुमच्यासोबत उभा राहत नाहीत. म्हणून तुम्हाला सगळ्याला विनंती आहे, निकाल हा लवकरच लागेल. लागण्यासाठी आपण अधिकारी वर्गाला रीतसर लोकशाहीच्या मार्गाने ज्या विचारू आणि दिशाभूल करून घेऊ नका, निश्चिंत राहा. पुढच्या आठवड्यात जवळपास निकाल लागण्याची दाट संख्या आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं मला. तूर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.